नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, हे आल्याचा प्लॉट बघत आहोत. हा प्लॉट आता किती महिन्यात झाला आहे? अमोल चोरमले यांचा आहे. तर अ, या प्लॉटमध्ये एक आपण आल्याची ग्रोथ कशी आहोत, पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ किंवा काडी फुटवा आणि वाढ जर बघितली तर खूप अशी मोठी आहे.
सहा सहा महिने झाले.
सहा महिन्याचा प्लॉट आहे. तर आपण एक यातला पाणी काढून बघत आहोत किंवा अशा प्रकारचे आहे. हे बघत आहोत आपण एक अ, आणि काढलेली आहे यांना आल्याची.
माती माती काढ, माती काढ, माती माती काढ तिकडे.
त्याला स्टीमरिच शेत आहे, बायो नाईन्टी नाईनचे स्प्रे केले आहेत आणि एन पी के शेत हे पाण्यातून अ, सोडलेलं आहे.
मोड दे, मोड दे.
मोडते काय
व्यायामचा वापर केलेला आहे, रॅपअप ही सोडलेला आहे बुरशीसाठी. आता फणी मोडलेली आहे पूर्ण, अख्खी आलेली नाही, तरी आपण बघू शकतो फणीची काड्यांची उंची, पानांची ग्रोथ
ते पाण्यात धुई का?
माती काढ.
खूप जबरदस्त अशी आहे. सहा महिन्याचं फक्त आलं आहे.
ह्याला निमा लागला पाहिजे.
अं, ते अजून अं, त्याला तीन ते चार महिने वेळ आहे काढाय, बरोबर ना?
तिकडे हा.
अजून चार महिने वेळ आहे. तर मग आपण आता बघतोय की सुरुवातीच्या कंडिशनला सहा महिन्याचाच एका बेचाडात एवढ्या पद्धतीने निघलेलं आहे.
एक आहे बेटाडा.
अं, उंची दाखवा बरं किती आहे सर्वसाधारण. ही बघा उंची आपण बघतोय, अं, कमी जास्त चार साडेचार फुटापर्यंत उंची अगदी आरामात आहे, बरोबर आहे. साडेचार फुटापर्यंत उंची गेलेली आहे. म्हणजे खूप उत्कृष्ट प्रकारचा रिझल्ट इथं आलेला आहे.
बघा कसं पाणी.
अं, चोरमले साहेब, तुम्हाला काय वाटतं हे आल्याबद्दल?
एक नंबर टॉप आलाय.
एक नंबर टॉपचा आला आहे. मालाचं शायनिंग, क्वालिटी,
औषधाचा रिझल्ट एक नंबर, औषध सगळं एक नंबर आहे.
औषधं सगळी एक नंबर आहे. ह्याला पाण्यातनं डोसांनी फवारणीतनं तरी किती केलेले आहेत अंदाजे?
एक सात ते आठ डोस केले.
सात ते आठ डोस सगळे, म्हणजे एक चार फवारणी आणि चार डोस पाण्यातनं गेले.
हा.
आपण बघू शकता अं, चार फवारणी आणि चार पाण्यातनं डोस करून सुद्धा अतिउत्तम असा रिझल्ट आहे. खाली सोटमूळ जर पाहिलं ना तर अगदी खूप अं, जाडीचं आहे आणि स्ट्रॉंग आहे.
जाड होतं.
तरी खणताना आपल्याकडून तुटलेलं आहे आता.
हम्म.
आणि पांढऱ्या मुळ्यांचा जारवा जो बघताय तो प्रचंड प्रमाणात आहे याला, त्यामुळे ही ग्रोथ आपल्याला वरती दिसत आहे. कांड्यांची संख्या, कांड्यांची जाडी आणि पानांची ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. तर हे नेटसर्फचे प्रोडक्ट वापरल्यामुळे ते समाधानी आहात.
हो.
नेटसर्फला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
छान आहे.